माझ्या मध्ये मुंबई महानगरपालिकेची मालमत्ता याचा पुनर्विकास बावीस वर्षापासून रखडलेला या मुंबईच्या पहिला तेहत्तीस नऊ अन्वयी पुनर्विकसित होणारा हा पहिला प्रकल्प होता मुंबई महानगरपालिकेने टेंडर काढून हा प्रकल्प बनवायचं ठरवलं परंतु कुठल्याही प्रकारे लोकांना विश्वासात न घेता हा प्रकल्प लाभला गेला गेले बावीस वर्ष विकास अर्धवट सोडलेला मी या विरोधात अनेक आंदोलन केली मुंबई महानगरपालिकेकडे बैठका लावल्या आणि विकासकाला या प्रकल्पामधून मधून थकलण्यात आलं परंतु विकासक कोर्टामध्ये गेल्यामुळे त्याला स्थगिती आदेश मिळाला आणि मग आउट ऑफ द कोर्ट सेटलमेंट करून मुंबई महानगरपालिका आणि रहिवासी यांनी पुन्हा एकदा विकासकाला नेमणूक द्या अशा प्रकारचा ठराव केला कारण गेल्या बावीस वर्षापासून हा प्रकल्प रखडलेला आहे लोक ट्रान्झिट कॅम्प मध्ये आहेत ट्रान्झिट कॅम्पची हालत अतिशय खराब आहे परंतु गेल्या दोन वर्षापासून महानगरपालिकेने प्रस्तावाला मंजुरी देऊन नगरविकास खात्याकडे पाठवलेला आहे परंतु नगर विकास खात्याकडे गेल्या दोन वर्षापासून निर्णय प्रलंबित आहे निर्णय घेतला जात नाही हा लोकांवरती अन्याय आहे लोक वाट पाच आहेत ट्रान्झिटचा कायदा पडझड झाली एखादी झाली तर त्याला संपूर्ण जबाबदार हे विकास खातं म्हणजे पर्याय सरकार असेल वारंवार लोकांनी विनंती करूनही याचा पुनर्विकासाला सुरुवात होत नाही दोन हजार मध्ये तत्कालीन महानगरपालिका आयुक्त फाटक यांनी केलं पासून प्रकल्प रखडलेला आहे हा मुंबईकरांवरती अन्याय आहे भोळीवाडा वासियांवरती अन्याय आहे या प्रकल्पाला ताबडतोब सुरुवात करा अशी मी आपल्या माध्यमात मागणी करतो नाहीतर रहिवासी रक्त्यावर उतरल्याशिवाय राहणार